मुर्दाबाद मुर्दाबाद,
पालकमंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद.
बाल हट्ट ऐकला होता, स्त्री हट्ट ऐकला होता, पण हा मंत्री हट्ट हा नवीनच निघालेला आहे. पूर्वेच्या लोकांचा फायदा करण्यासाठी तर पश्चिमेच्या लोकांचा बळी द्यायचा हा कोणता निर्णय या शासनाचा? मला अटक झाली तरी आम्ही मागं हटणार नाही, पण हे पाणी बंद झालं पाहिजे. आज आमच्या निंब्रळ गावामध्ये 2-3 दिवसापूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब हे जवळजवळ 50 गाड्यांचा ताफा घेऊन आले. 50 गाड्यांचा ताफा याच्यासाठी आणला की धरणाचं पाणी खाली न्यायचं. ऑगस्ट महिन्यामध्ये इथं चेरापुंजीसारखा पाऊस पडतो. पावसाचंच पाणी आम्हाला सहन होत नाही, आमच्या क्षेत्राला सहन होत नाही. आणि या 15 ऑगस्टच्या या अतिवृष्टीच्या महिन्यामध्ये पालकमंत्र्यांनी पाणी खाली न्यायचा अट्टहास केला. बाल हट्ट ऐकला होता, स्त्री हट्ट ऐकला होता, पण हा मंत्री हट्ट हा नवीनच निघालेला आहे. आणि या मंत्री हट्टापायी आमचे निंब्रळ ग्रामस्थ अक्षरशः हवालदिल झाले आहेत. याच्याही पाठीमागं जेव्हा पालकमंत्र्यांनी पाणी नेलं तेव्हाही प्रचंड अशी नुकसान आमच्या गावातील लोकांची झाली. आणि तुम्हाला सांगतो, रस्त्याला गुडघ्याएवढं पाणी. आज आम्ही ज्या सोयाबीनच्या वावरात उभे आहोत तिथं अक्षरशः गुडघ्याएवढं पाणी सोयाबीनमध्ये. मागच्याच वर्षाची भरपाई मिळाली नाही आणि ह्या वर्षी आम्ही ही नुकसान सहन करायची. पूर्वेच्या विभागातले लोक आमचेच आहेत, शेतकरीच आहेत, त्यांना पाणी गेलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. परंतु ती एक गोष्ट आपण ऐकली होती, जीव वाचवण्यासाठी माकडणीनं आपलं पिल्लू पायाखाली दाबलं, तसा हा प्रकार आहे. पूर्वेच्या लोकांचा फायदा करण्यासाठी तर पश्चिमेच्या लोकांचा बळी द्यायचा हा कोणता निर्णय या शासनाचा? आणि हे बीजेपी सरकार अक्षरशः शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं आहे.
आणि नुकसान भरपाई भेटते 50 रुपये गुंठ्यानं.
तुम्हाला सांगतो, अक्षरशः एवढी बेकार परिस्थिती आमच्या गावामध्ये झालेली आहे. रस्त्यांचा असो प्रश्न, पाण्याचा असो, आताही या मेन रोड जो आमच्या गावातून जातो त्या रोडमध्ये 1-1.5 फूट पाणी वाहतं. शाळेचे विद्यार्थी जातात, वयोवृद्ध लोक जातात. कशा पद्धतीने एसट्या जवळजवळ 8 दिवसापासून बंद आहे या पाण्यामुळं. माझं पालकमंत्र्यांना एवढंच सांगणे की पूर्वेच्या लोकांना आधार देण्यासाठी तुम्ही आमच्या पश्चिमेच्या लोकांचा विचार करा. आम्ही मुळातच आमच्या या सगळ्या भूमिहीन लोकांच्या क्षेत्रामधून तुम्ही हे पाणी घेऊन जाता. या कॅनलचं अस्तरीकरण करा. आमची मागणी प्रामुख्याने ही आहे की या कॅनलचं पहिलं अस्तरीकरण करा. तुम्ही 2-2 हजाराचे फाळे आणणार, त्या कॅनलवर टाकणार, ते उन्हाळ्यात फाळे तापून तुकडे तुकडे होतात. मग तुम्हाला एवढा अट्टहास करायचा होता पाणी सोडायचं, तर तुम्ही मग प्रथमतः अस्तरीकरण का केलं नाही? जे मार्केट कमिटीजवळ झालं तिथं अक्षरशः ब्लॉकमधून पाणी नेलंय अकोला मार्केट कमिटीजवळ.
मग ते तुम्ही करू शकत नव्हता का निंब्रळच्या परिसरामध्ये? इथं डायरेक्ट 2 कॅनलचा एक कॅनल इथून गेलेला आहे 200 फुटाचा, त्यात जमीन गेली, घरं गेली, ती पण लोकांना भरपाई मिळाली नाही. घटनेनं बाबासाहेब आंबेडकरनं आपल्याला घटनेनं अधिकार दिलेत लोकांना आंदोलन करण्याचा, आणि ह्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुमच्या चॅनलच्या मार्फत मी सर्वांना इशारा देतो, पालकमंत्र्याला सुद्धा देतो, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हेच या गोष्टीला न्याय देऊ शकतात. आणि त्या अनुषंगाने आम्ही अमितदादाच्या नेतृत्वाखाली येत्या 16 तारखेला स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या दिवशी इथं जन आंदोलन उभारणार आहोत. आणि हे पाणी जर अर्जंट बंद झालं नाही तर आम्ही प्रसंगी सुनीताताई भांगरेंनी फावडं घेऊन जसं कॅनल फोडण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा प्रचंड पोलीस बंदोबस्त लावला होता, तसा बंदोबस्त जरी आता लावला, आम्हाला अटक झाली तरी आम्ही मागं हटणार नाही, पण हे पाणी बंद झालं पाहिजे ही प्रामुख्यानं आमच्या समस्त निंब्रळ ग्रामस्थांची मागणी आहे.
सर्वप्रथम मी कॅनॉलला पाणी सोडल्याचा निंब्रळ ग्रामपंचायतच्या मार्फत जाहीर निषेध करतो, ग्रामस्थांच्या मार्फत जाहीर निषेध करतो. कोणत्याही शेतकऱ्यांचं भलं न पाहता या विखे साहेबांच्या <clears throat> सत्तेचा पावरवरती विखे साहेबांनी पाणी सोडायला लावलं. सदर इरिगेशन डिपार्टमेंटनी मागच्या वेळेस म्हणून बोलले होते विखे साहेब का अस्तरीकरण झाल्याशिवाय पाणी सोडणार नाही, परंतु त्याला फाटा देत पुन्हा एकदा सत्तेचा वापर करून यांनी पाणी सोडल्यावर शेतकऱ्यांचे सोयाबीन असू द्या, ऊस असू द्या, भात पीक असू द्या, यांचं नासधूस झाले, रस्त्याला यायला रस्त्याने येता जाता येत नाही. याला सर्वस्व जिम्मेदार इरिगेशन डिपार्टमेंट आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री सर्वस्व जबाबदार आहेत.